नमस्कार, मी निकेतन आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाकडे तरुणांचा ओढा हा मोठ्या प्रमाणात दिसतो आहे. मीरा भाईंदरमधला असाच एक तरुण ज्याने नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि ज्याची माणगाव तालुका अध्यक्ष, युवा मोर्चाच्या तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झाली, असा तरुण मित्र, तरफदार कार्यकर्ता ज्याला मी म्हणेन, मंदार महामुणकर आपल्यासोबत आहेत. मंदार, तुझं खूप खूप स्वागत 24 तास महानगरमध्ये. मंदारच्या बाबतीत तशी ओळख करून द्यायची तर तो हाडाचा कलाकार आहे, गेले अनेक वर्ष कलाक्षेत्रामध्ये आहे. त्याचप्रमाणे त्याची जी विचारधारा आहे, त्याचं जे वातावरण आहे, कुठेतरी मराठी भाषा, मराठी अस्मिता या सगळ्याशी मिळतं जुळतं असताना, मनसे, शिवसेना अशा विचारधारेतून फिरत असताना अचानकपणे भारतीय जनता पक्षाचा पर्याय तुझ्यासमोर आला. काय सांगशील, हा पर्याय कुठल्या उद्देशाने आला?
नक्कीच निकेत, तुम्ही प्रश्न विचारला त्या प्रश्नामध्येच उत्तर आहे. ॲक्च्युली तुम्ही जिथे म्हणालात ना मराठी अस्मिता, की आता लोकांनी मराठी या विषयावरती खूप मोठं राजकारण उभं केलंय, पण भारतीय जनता पार्टी हा पक्ष असा आहे ना की तो प्रॅक्टिकली व म्हणतात ना की एक कागदोपत्री सगळ्या गोष्टी ऑफिशियल करणारा पक्ष आहे. उदाहरण म्हणालेलं की जेव्हा नरेंद्र मोदी साहेब जेव्हा पंतप्रधान म्हणून निवडणुकीला उभे होते तेव्हा ह्याच मुंबईमध्ये आपल्याच काही महाराष्ट्रातील मोठ्या राजकारण्यांनी जे साहेबांकडे जे मागणं केलं होतं की मराठी भाषेला अभिजात दर्जा, भाषेचा दर्जा द्यावा.
नेत्यांनी मागणी केली, अभिजात भाषा द्यावा,
आणि माझ्या माहितीत की नरेंद्र मोदी साहेबांनी जसं पंतप्रधान ही धुरा सांभाळल्यानंतर आपल्या भाषेला, आपल्या मराठी भाषेला जो अभिजात जो दर्जा दिला, तर ते कुठेतरी माझ्या मनाला मिळालं की शब्दाला काय किंमत असते हे भारतीय जनता पार्टीमध्ये मी फार अनुभवतोय, बघायला मिळालं.
भाषेचा दर्जा
आणि दुसरं म्हणजे पक्षाचं असणारं हिंदुत्वावर असणारं प्रेम जे माझ्या मनाला कुठेतरी भासलं, म्हणजे मला ते जाणवलं.
भावतो.
म्हणून माझा एक विचार होता की मी ह्या पक्षामध्ये कुठे ना कुठेतरी कार्यरत होऊन चांगल्या युवांना ह्या पक्षाच्या चांगल्या विचारधारा आणायचं, मग पक्षवाढीस कुठे ना कुठेतरी याचा उपयोग जरूर नक्कीच फ्युचरमध्ये होईल सुद्धा.
नक्कीच. मंदार, कसं आहे, मीरा भाईंदरचा तू रहिवासी आहेस, माणगाव तालुका अध्यक्ष, कुठेतरी मला लोकांच्या मनात प्रश्न आहे की मीरा भाईंदरमध्ये राहत असताना, तुझी कर्मभूमी इथे असताना तुला तिथल्या स्थानिक राजकारणाशी कशी काय मिळती जुळती वाटली?
कसं ना निकेत, ते माझा मतदारसंघ तो आहे, म्हणजे मी ज्या मतदारसंघात येतो आहे महाड माणगाव पोलादपूर मतदारसंघ.
बर, ओके.
आणि जेव्हा मला माणगाव तालुका युवा मोर्चा ह्या पदाची जेव्हा मला ऑफर आली, जेव्हा माझ्या नावाची चर्चा जेव्हा करण्यात आली तेव्हा मी ती स्वीकारण्याचं कारण आहे की तिथे माझी म्हणतात ना जन्मभूमी आणि मीरा भाईंदर माझी कर्मभूमी, हे असं एक नातं एक आहे.
बर.
मग त्या जन्मभूमीला मी विसरून कसं चालेल, म्हणून माझं तिकडे ह्या पदाशी निगडीत. आणि तिथे नो डाऊट की तिथे माझी जीवाभावाची माणसं सुद्धा आहेत की त्या माणसांसोबत काम करून जी त्यांचे काही प्रश्न असतील, जी युवांचे प्रश्न असतील ते कुठेतरी मार्गस्थ लावण्याचा माझा प्रयत्न नक्की असेल व पक्ष कुठे वाढेल ह्याच्याकडे माझा नक्की तिथे विचार असेल. सर,
नक्कीच.
मंदार ज्या परिसरात राहतो त्याच परिसरामध्ये, मीरा रोड परिसरामध्ये एक नुकताच मोर्चा झाला जो मराठी भाषिकांचा होता. काही त्याच्यानंतर त्याचा फलित म्हणून काही तत्सम पक्षाकडून तिथे सभा सुद्धा घेणार आहेत, पक्षप्रमुख त्यांचे येणार आहेत. मंदार, या सगळ्या मोर्चाकडे पाहताना कुठेतरी सामाजिक असेल, राजकीय असेल, हा सगळा रंग देण्याचा जो प्रयत्न केला या मोर्चाला, खास करून या मोर्चाकडे बघताना कसं बघतोस?
पहिली गोष्ट म्हणजे निकेतजी, मी असं म्हणेन की हा मोर्चा कुठल्या पक्षाचा नव्हता, हा एका मराठी माणसाचा होता आणि हा मराठी अस्मितेचा होता. मी असं म्हणेन की ज्या ज्या राज्याला जी जी भाषा दिलेली आहे, ज्या राज्याची जी भाषा आहे त्या राज्यामध्ये जाऊन आपण त्या भाषेचा रिस्पेक्ट केलाच पाहिजे आणि तो झालाच पाहिजे. पण मी असं म्हणेन की हा जो मोर्चा आता जो झाला हा एका मराठी माणसाचा होता आणि नो डाऊट तुम्ही बघाल की ह्या मोर्चाला हे एका पहिल्या मोर्चाला दुसऱ्या मोर्चाचं उत्तर होतं. पहिल्या मोर्चामध्ये एक ठराविक समाजाची माणसं होती, पण दुसऱ्या मोर्चामध्ये मराठी माणूस असून त्याच्यासोबत मराठीवर प्रेम करणारी खूप सारी अशी इतर समाजातली माणसं होती की ज्यांचं मराठीवर प्रेम आहे. तर मी असं म्हणणार नाही की हा कुठल्या पक्षाचा होता, हा एका मराठी माणसाचा व एका मराठी अस्मितेवर प्रेम असणाऱ्या माणसांचा हा मोर्चा होता. तर मी म्हणेन की हा कुठल्या पक्षाचा नव्हता आणि त्याचं क्रेडिट कुणी घेऊही नये की हा मराठी माणसाचा मोर्चा होता. मी ह्याला असं उत्तर देईन माझ्या भाषेत.
मंदार सोबत बोलत असताना आपल्याला कुठेतरी भारतीय जनता पक्षाची विचारधारा त्याच्या बोलण्यातून आपल्याला दिसते. मंदार, पुढच्या सगळ्या वाटचालीत तू काम करशील, लोकांपर्यंत पोहोचशील, मात्र या सगळ्यातून त्याचा फलितार्थ असा की आगामी काळात येणाऱ्या पालिका निवडणुका आहेत, काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या सगळ्यांकडे बघताना निवडणुकीच्या अनुषंगाने तुझं काय पाऊल असेल?
पहिली गोष्ट म्हणजे निकेत, मी निवडणुकीसाठी आता सध्या विचार करत नाही. हा, पण फ्युचरमध्ये नक्कीच आहे, कारण की माझ्यावर विश्वास जेव्हा माझ्या पक्षाने जबाबदारी दिली त्यावेळी आदरणीय आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय राज्यसभा खासदार धैर्यशील दादा पाटील, नंतर आमचे तालुका अध्यक्ष युवराजी मुंडे, नंतर मला नेहमी मला मार्गदर्शन करणारे माझे राजकीय गुरु आदरणीय महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य बिपिनदादा महामुणकर, ह्या लोकांनी जी माझ्यावर जबाबदारी दिली ना की युवा मोर्चा, की युवाला एकत्र करून युवाला योग्य मार्गावर आणायचं. नो डाऊट की आपल्याला मारपीट तोडफोड करणं म्हणजे युवाचं काम तिथे यूज केला पाहिजे असं नाहीये. आपल्या देशातील युवा एवढी स्मार्ट आहे ना, आणि नो डाऊट की आपल्या युवांनी राजकारणात का ना सक्रिय व्हावं. तर मी ह्या विचारधारेवर येऊन मी असा विचार की पहिलं मी माझ्या युवांना माझ्यासोबत घेईन आणि तो सोबत असताना का ना की लोकांकडनं माझं नाव यावं, मी ह्या विचारावर आहे. आणि नो डाऊट निवडणुकीचा प्रत्येकजण विचार करतोच, नक्की करणार, फ्युचरलाही मी करणार. पण माझ्यावर पक्षाने जे माझ्या वरिष्ठांनी जी माझ्या जबाबदारी दिली, ह्या जबाबदारीचा कुठेतरी मी माझ्या आहे ना कुठेतरी एक चांगला उपयोग करून एक माझ्या कामाची पोचपावती दिल्यानंतर नो डाऊट वरिष्ठच माझ्यासाठी नाव कुठेतरी माझं सुचवतील अशी मला खात्री आहे. आणि त्यासाठी मला तुमच्याही शुभेच्छा पाहिजे, एक पत्रकार म्हणून तुमच्या शुभेच्छा पाहिजे. आणि नेहमीच मला असं मी थँक्यूही म्हणेन 24 तास महानगरला की 24 तास महानगर नेहमी कलाकारांसोबत पण आहे आणि एका योग्य राजकारण्यांसोबत सुद्धा असते. ह्याचं मी एक त्यासाठी तुम्हाला स्पेशल thanks म्हणेन की तुमच्या चॅनललाही thanks म्हणेन.
नक्कीच मंदारने केलेलं कौतुक हे खरंच त्याच्यासाठी सुद्धा धन्यवाद त्याचे. पण तर निरपेक्ष कार्य करणे हे पत्रकारितेचं मूळ आमचं आहे, ज्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा विचार करता मंदारला त्याच्या पुढील वाटचालीसाठी 24 तास महानगरतर्फे आम्हा सर्वांतर्फे आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आहोत. आणि मंदारने खरंच भविष्यामध्ये तरुणांसाठी त्याच्या हातून खूप सुंदर कार्य घडो अशा आपण त्यांना शुभेच्छा देऊया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 Taas Mahanagar.